नमस्कार, मी हितेश घाले, पुरवठा निरीक्षक अक्राणी. आज आपल्या अक्राणी तालुक्यात रेशन संबंधी ही नवीन ई-पॉस मशीन आलेली आहे. ही 4G सिस्टीमची ओएसिस कंपनीची मशीन आहे. तर आपण या मशीनबद्दल आज माहिती जाणून घेऊया. ही 4Gवाली मशीन आहे. याच्यात दोन प्रकारे ओपन करू शकतो. एक फिंगरप्रिंट स्कॅनरद्वारे, जे इकडे आहे लेफ्ट हँड साईडला, आणि राईट हँड साईडला आयरिस स्कॅनर आहे. आयरिस स्कॅनर अजून चालू नाही केलं, पण 1-1.5 महिन्यात ते चालू होऊन जाईल. तर आपण सर्वप्रथम आता मशीन चालू करूया. ही ऑन ऑफ बटन आहे, आपण ऑन केली आहे मशीन. मशीन चालू झाली आहे. आता आपण तिला अनलॉक करूया अगोदर. मशीनमध्ये ऑलरेडी दोन सिम आहे, जिओ आणि एअरटेलचं, आणि 4G system support करते. हे तीन ऑप्शन आल्यावर आपल्याला MH PDS FPSमध्ये क्लिक करायचं आहे. नो नेटवर्क कनेक्शन दाखवते, आपल्याला नेट चालू करावं लागेल. हे डेटा ऑन केला आपण, आता डेटा चालू झाला आहे. आता आपण स्टार्टवर जाऊ. स्टार्ट बटनवर क्लिक करू. रेंज इश्यू दिसत आहे. हे आता मशीन चालू झाली होती, मशीन चालू झाली. आता हिच्यात जे दुकानदार आहे त्यांचा अंगठा लागतो, त्यांचं नाव येते. आता हे काकडद्याची मशीन आहे, इथे ते बचत गटाचं नाव आलेलं आहे आणि दुसरं त्यांचा बचत गटाचा सदस्य आहे त्याचं नाव आलेलं आहे. तर आपण जो आहे सब व्यक्ती त्याचा अंगठा लावून घेऊया. आधार ऑथेंटिकेशन मागेल मशीन, क्लिक करा, स्कॅनचं बटन दाबा,
Place your finger on fingerprint scanner.
अंगठा Okay.
आता मशीन चालू झालेली आहे. मशीन चालू झाल्यावर इथे 8 प्रकारचे ऑप्शन आलेले आहेत. Issue, Aadhaar service, reports, inspection, receive, upload transaction, IMPDS. याच्यात आपल्याला इश्यू करताना आपण धान्य इश्यू करायचं असेल तर इश्यू करू. आधार सर्व्हिसमध्ये आधार कोणाचे अपडेट करायचे असतील, आधार लिंक करायचे असतील तर रिपोर्ट्समध्ये रोजचं जे धान्य आहे डेली ट्रान्झॅक्शन तपासता येईल. इन्स्पेक्शन सप्लाय इन्स्पेक्टरचं काम आहे. रिसीव्हमध्ये धान्य आपल्याला रिसीव्ह करावं लागेल अगोदर. प्रत्येक महिन्याचं धान्य रिसीव्ह केल्यावर आपण ते इश्यू करतो. तर आता आपण इश्यूमध्ये जाऊ. पहिले इश्यूमध्ये कॅश PDS issue करायचा आहे आपल्याला. कॅश PDS issue केल्यावर इथे रेशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. हा रेशन कार्ड नंबर टाकल्यावर सबमिट बटनवर क्लिक करायचं. सबमिट बटनवर क्लिक केल्यावर आता ते धान्य वाटप करायचं आहे. ते स्कीम विचारते, NFSA आणि स्टेट. NFSA म्हणजे राष्ट्रीय अन्न सुरक्षा, ज्याच्यात गहू आणि तांदूळ, गहू आणि तांदळाची पावती निघते. स्टेटमध्ये साखरेची पावती निघते. आणि जसं आनंदाचा शिधा आलं तर त्याचं ऑप्शन वेगळं येईल. दुसरं काही साडी पिशव्या याचं आलं तर त्यांचं ऑप्शन वेगळं येईल. तर त्याच्या पण पावत्या आपल्याला काढायच्या आहे. सध्या NFSA चालू आहे, आपण NFSAवर क्लिक करू. आता इथे NFSAवर क्लिक केल्यावर त्या कुटुंबातील सगळ्या लाभार्थ्यांचे नाव आलेले आहे. तर आता संतोष इथे आहेत. संतोषच्या नावावर क्लिक करून वापस स्कॅन होईल.
Place your finger on fingerprint scanner.
आता यांनी पावत्या काढलेल्या आहे. तर इथे आपल्याला इश्यू क्वांटिटीमध्ये जितकी त्याला धान्य देय आहे ते बॅलन्समध्ये दाखवतात, ते आपल्याला इथे इश्यूमध्ये ते आकडे टाकायचे आहे. आकडे टाकून कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यावर आकड्याचा नंबर येतो. आकड्याचा नंबर आल्यावर आकड्याचा नंबर टाकून कंटिन्यू करायचं. कंटिन्यू केल्यावर प्रिंटचं ऑप्शन येते इथे, प्रिंट करा म्हणून. ते प्रिंट करावर क्लिक केल्यावर त्याची प्रिंट निघेल आणि ट्रान्झॅक्शन संपून जाईल आपलं. दुसरं आहे याच्यात रिसिव्ह. रिसिव्हमध्ये रिसिव्ह गुड करायचं आहे दुकानदाराला. रिसिव्ह गुडमध्ये ट्रक शीट नंबर टाकायचा आहे. आता याच्यात टाकलेलं नाही आहे, मशीन आजच मिळाली आहे. ट्रक शीट नंबर टाकायचा आहे, कुठल्या महिन्याचा आहे तो टाकायचा आहे आणि ट्रक नंबर तो ऑटोमॅटिक येऊन जाईल इथे. नंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यावर तुम्हाला जितकं धान्य आलेलं आहे ते आकडे तुम्हाला मॅन्युअली टाकायचे आहे. अगोदरच्या मशीनमध्ये सबमिट केल्यावर डायरेक्ट आकडे येत होते, पण इथे आपल्याला आता मॅन्युअली आकडे टाकायचे आहे. मॅन्युअली आकडे टाकून सबमिट करायचं आहे. बस हे दोनच दुकानदारासाठी आहे, बाकीचे जे आहे ते ऑफिससाठी आहे.
याच्या पुढे दुकानदारांना जे धान्य वाटप करायचं आहे ते या नवीन मशिनरीच्या माध्यमातून करायचं आहे. ही नवीन ई-पॉस मशीन सगळ्यांना दिली आहे तालुक्यात. त्यांनी ही मशीन लावून जिथे एअरटेल आणि जिओची रेंज आहे, आता तालुक्यात सगळीकडे एअरटेल जिओची रेंज आहे, ते एअरटेल किंवा जिओ जे जे रेंज पकडेल ते कनेक्ट करून लोकांना या मशीनद्वारे ऑनलाईन पावत्या, ऑनलाईन धान्य वाटप करायचं आहे. आणि ऑनलाईन धान्य वाटप करताना याची पावती निघते, तर ती पावती पण देणं बंधनकारक आहे दुकानदारांना. दुकानदारांनी याच्या पावत्या पण द्यायच्या आहे आणि सोबत धान्य पण द्यायचं आहे.